नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र पंचवीसावी आणि कथेचं नाव आहे देवाला सारी प्रिय. चला तर मग ऐकूया ही कथा. संध्याकाळचे पाच वाजण्याची वेळ होती. आई देवाला गेली म्हणून मी घरीच होतो. आई येताच मी खेळायला जाऊ का म्हणून आईला विचारलं. आई म्हणाली, जा, पण त्याआधी एक छोटं काम कर. रस्त्यात एक म्हातारी केव्हाची बसली आहे. तिच्या डोक्यावरचा गोयला म्हणजे मोळी, लाकडाची मोळी खाली पडली आहे. तिला एकटीला ती उचलता येत नाही, तेव्हा ती तिच्या डोक्यावर दे आणि मग जा. मी पटकन म्हणालो, आई ती म्हातारी किती घाण आहे ग, माझ्या अंगाला घाण लागेल आणि लोक हसतील. लोकांना सांग मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे, मग तर झालं. आईचं ऐकायला एवढं मला ठाऊक. मी गेलो आणि म्हातारीची मोळी उचलायला लागलो. तो म्हातारी म्हणाली, नको रे, कोणी पाहिलं तर मला मारतील. अगं मी घरी जाऊन आंघोळ करणार आहे, असं सांगून तिच्या डोक्यावर मी मोळी दिली. ते कोणीतरी पाहिलं आणि म्हणालं, अरे तिला शिवलास बाटशील ना. पण मी लक्षच दिलं नाही. आईनं त्या म्हातारीला बोलावलं आणि तिची मोळी भात देऊन विकत घेतली. मी आंघोळ केली आणि आईला म्हणालो, आई अगं एकदा एका लग्नात जेवायला गेलो होतो, त्यावेळी दाराशी अशीच एक गरीब म्हातारी उन्हात उभी राहून भीक मागत होती. आम्ही पुरणपोळ्या खात होतो, पण त्या दारातल्या म्हातारीला कोणी काही घातलंच नाही. उलट एक गृहस्थ दाराशी जाऊन तिच्या अंगावर वस्कन ओरडले, चल निघते का नाही का चप्पल मारू? आणि त्यांनी चक्क चप्पल उचलली. बिचारी म्हातारी नको नको जाते म्हणत निघून गेली. आई म्हणाली, श्याम, जगात पैशाला आणि सत्तेला मान. आज या गरिबाजवळ पैसा किंवा सत्ता नाही म्हणून आपण त्यांना दूर ढकलतो. उद्या त्यांच्याजवळ पैसे किंवा सत्ता आली तर हेच लोक त्यांचे जोडे पुसतील. आपण असं वागता कामा नये. गरीब श्रीमंत, लहान मोठा साऱ्यांवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. सर्वांवर प्रेम करणं हाच तर खरा धर्म आहे. आईच्या या शब्दांनी मी खूप काही शिकलो. समाजाची कोणतीही सेवा करणारा, मग तो झाडूवाला असो, चप्पल शिवणारा असो, हा प्रत्येक जण पवित्र आहे. हे जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत मी म्हणणार, माझ्या भारती या देवमुळी नुरला, सगळा अंधार रे भारताभरी भरला. बालमित्रांनो, तुम्ही सुद्धा सर्व प्रकारच्या व्यक्तींवर मनापासून प्रेम करा. तो गरीब असो की श्रीमंत, तुमच्या वागण्यात दुजाभाव येता कामा नये. तुम्ही कधीही कोणाचीही जात पुसता कामा नये. तुम्ही माणूस म्हणून त्याच्याकडे पाहायला शिका, त्याला भरभरून प्रेम द्या. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कथा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.